नवरात्रीचा पाचवा दिवस हा दिवस देवी स्कंद मातेला अर्पण केलेला आहे. हिरवा हा निसर्ग, समृद्धी आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. या रंगातून आईचा आशीर्वाद आणि आपल्या जीवनातील वाढीचं प्रतीक दिसतं. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसणे म्हणजे सुख, शांती आणि प्रगतीसाठी देवीकडे प्रार्थना करणं. आजच्या खास प्रसंगासाठी आपण सिल्क, कॉटन, ऑर्गेन्झा किंवा लिनन अशा विविध फॅब्रिकमधील हिरव्या रंगाच्या साड्या निवडू शकता. त्यावर सोन्याची जरी, झुमर पल्लू किंवा सूक्ष्म एम्ब्रॉयडरी असेल तर त्याचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. साडीला मॅचिंग दागिने जसे की सोन्याचे झुमके किंवा पारंपरिक हिरवा बांगड्यांचा सेट घालायला विसरू नका. आजची ही हिरवी साडी नेसून देवी स्कंदमातेला वंदन करा आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धीचं स्वागत करा. तर मग मंडळी, हिरव्या रंगाच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.